नमस्कार मित्रांनो, जर तुमची तूळ रास असेल तर हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पाहणं तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण येणारा काळ तुमच्या आयुष्यात संतुलन बिघडवणाऱ्या आणि पुन्हा स्थैर्य देणाऱ्या अशा दोन्ही प्रकारच्या घटना घेऊन येणार आहे. आत्तापर्यंत ज्या गोष्टी मनातच ठेवून चाललात, ज्या निर्णयांवर संभ्रम होता, त्या आता स्पष्ट व्हायला लागतील. पण या स्पष्टतेसोबत काही सत्य अशी समोर येऊ शकतात जी सुरुवातीला अस्वस्थ करणारी वाटतील. हा काळ घाईचा नसून समजूतदारपणा, संयम आणि योग्य वेळेची वाट पाहण्याचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी दिलेला संदेश तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. तुळ राशी, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. तुमच्या राशीसाठी मी खाली काही उपयुक्त आणि सकारात्मक ऊर्जा आणणारे काही उपयुक्त असे प्रॉडक्ट खाली टॅग केलेले आहेत. एकदा नक्की क्लिक करा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळवायची असेल तर हे प्रॉडक्ट एकदा नक्की खरेदी करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे नक्की टाईप करा.
दहा फेब्रुवारीनंतर काळाची दिशा हळूहळू बदलू लागते आणि जे आत्तापर्यंत झाकून ठेवले गेले होते ते आता स्पष्टपणे समोर येऊ लागते. ज्योतिषशास्त्रानुसार काही वेळा ग्रहांची गती अशी होते की सत्य लपवून ठेवणे अशक्य गणते. या काळात मनात दडलेले प्रश्न, न सांगितलेल्या भावना आणि दाबून ठेवलेले निर्णय अचानक उफाळून वर येतात. अनेकांना असे वाटते की अचानक परिस्थिती का बदलते आहे, पण यामागे दैवी संकेत कार्यरत असतात. हा काळ सावध राहण्याचा आहे, कारण प्रत्येक कृतीचा परिणाम वेगाने समोर येतो. विचार न करता बोललेले शब्दही मोठे वाद निर्माण करू शकतात. म्हणूनच अंतर्मन शांत ठेवणे अत्यंत आवश्यक ठरते. संयम आणि विवेक या दोन गोष्टींची खरी परीक्षा आता सुरू होते. या कालखंडात पहिलं गुपित म्हणजे नात्यांमधील खरा चेहरा समोर येणे. जी माणसं आत्तापर्यंत आपल्यासमोर वेगळा आणि मागे वेगळा व्यवहार करत होती, त्यांची खरी भूमिका उघड होऊ शकते. अध्यात्म सांगते की सत्य कधीही कायम लपून राहत नाही. घरातील वातावरण अचानक तणावपूर्ण होण्यामागे हेच कारण असते. छोट्या गोष्टी मोठ्या वादाचे रूप घेतात, पण हा तमाशा नाशासाठी नसून शुद्धीकरणासाठी असतो. जे खोटं आहे ते तुटतं, जे खरं आहे ते टिकतं. त्यामुळे भावनेच्या भरात निर्णय न घेता शांतपणे परिस्थिती पाहणे आवश्यक आहे. दुसरं गुपित हे आर्थिक आणि जबाबदाऱ्यांशी संबंधित असू शकतं. जे विषय आत्तापर्यंत टाळले गेले होते त्यावर आता चर्चा होणे अपरिहार्य ठरते. काही खर्च, काही वचने किंवा काही व्यवहार अचानक समोर येऊन घरात वादाची ठिणगी पेटवू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ कर्मफळाचा असतो. आधी केलेल्या कृतींचे परिणाम आता दिसू लागतात. घाबरण्यापेक्षा आत्मपरीक्षण करणे अधिक योग्य ठरते, कारण योग्य मार्ग स्वीकारल्यास हाच काळ पुढील प्रगतीचे दार उघडतो.
तिसरं आणि सर्वात संवेदनशील गुपित म्हणजे मनात साठवून ठेवलेली सत्यभावना.
काही गोष्टी ज्या मनातच दडपून ठेवल्या गेल्या त्या आता व्यक्त झाल्याशिवाय राहत नाहीत. यामुळे घरात मोठा तमाशा होऊ शकतो, पण हा तमाशा कायमचा तणाव निर्माण करण्यासाठी नसतो. अध्यात्म सांगते की जेव्हा सत्य व्यक्त होतं तेव्हा सुरुवातीला वेदना होतात, पण नंतरच खरी शांती मिळते. म्हणून या काळात ऐकण्याची आणि समजून घेण्याची भूमिका फार महत्त्वाची असते. दहा फेब्रुवारी नंतरचा काळ संयमाची परीक्षा घेणारा आहे. कोणाच्याही बोलण्यावर त्वरित प्रतिक्रिया देणं टाळावं, कारण ग्रहस्थिती मनाला चंचल बनवते. छोट्या गोष्टींवरून मोठे गैरसमज निर्माण होऊ शकतात. आध्यात्मिक दृष्टीने हा काळ आत्मसंयम शिकवतो. जे लोक शांत राहतात त्यांच्यासाठी हा काळ फायदेशीर ठरतो, तर जे लोक रागाचा भरात निर्णय घेतात त्यांना पश्चातापाचा सामना करावा लागू शकतो. या काळात घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला अत्यंत मोलाचा ठरतो. अनुभव आणि शहाणपण हेच खरे मार्गदर्शक ठरतात. अनेक वेळा उत्तरं बाहेर नसून आपल्या आतच असतात. ध्यान, प्रार्थना किंवा थोडा एकांत यामुळे मन स्थिर होते. जेव्हा मन स्थिर होतं तेव्हाच योग्य निर्णय घेता येतो. ज्योतिषशास्त्र सांगते की प्रत्येक गोंधळामागे एक नवीन सुरुवात दडलेली असते. ज्या गोष्टी कोसळतात त्या नवीन बांधणीसाठीच असतात. म्हणूनच या काळाकडे भीतीने न पाहता संधी म्हणून पाहणं आवश्यक आहे. सत्य समोर आल्यानंतर नात्यांमध्ये पारदर्शकता वाढते आणि हीच पारदर्शकता भविष्यात स्थैर्य देते. घरात होणारा तमाशा हा बाह्य स्वरूपाचा असतो, पण खरा बदल अंतर्मनात घडतो. जेव्हा मनुष्य स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहतो तेव्हा त्याला स्वतःच्या चुका दिसू लागतात. हा आत्मबोधच पुढील जीवनाचा मार्ग बदलतो. त्यामुळे या काळात आत्मपरीक्षणाला प्राधान्य द्यावे. या दिवसांत बोलण्यापेक्षा ऐकणे अधिक महत्त्वाचे ठरते. प्रत्येक शब्दाचे वजन वाढलेले असते, म्हणून मौनातही शहाणपण असते हे लक्षात ठेवावे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून मौन हीच मोठी साधना आहे. मौनातूनच अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात. काही लोकांना या काळात अचानक मानसिक ताण जाणवू शकतो, पण हा ताण नकारात्मक नसून बदलाची चाहूल देणारा असतो. जुन्या सवयी, जुन्या विचारसरणी यांना सोडण्याचीही योग्य वेळ आहे. जे बदल स्वीकारतात त्यांच्यासाठी पुढील काळ अधिक स्थिर आणि समाधानकारक ठरतो. दैवी संकेत अनेकदा साध्या घटनांमधून मिळतात. अचानक घडणाऱ्या घटना आपल्याला थांबवून विचार करायला भाग पाडतात. या काळात मिळणाऱ्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नये, कारण ते आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठीच असतात. घरातील वातावरण सुधारण्यासाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे आवश्यक आहे. स्वच्छ विचार, शांत शब्द आणि प्रामाणिक भावना यामुळेच स्थैर्य येते. कोणालाही दोष न देता परिस्थिती समजून घेणे हीच खरी आध्यात्मिक समज आहे.
दहा फेब्रुवारी नंतरचा हा काळ अनेकांसाठी जागृती घेऊन येतो. जे लोक आतापर्यंत स्वतःला दुर्लक्षित करत होते ते आता स्वतःकडे लक्ष देऊ लागतात. आत्मसन्मान आणि आत्मविश्वास यांची पुनर्बांधणी होते.
ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगते की बदल अटळ आहे, पण बदल कसा स्वीकारायचा हे आपल्या हातात असतं. राग, अहंकार आणि हट्ट सोडल्यास हा काळ आशीर्वाद ठरतो, अन्यथा हाच काळ संघर्ष वाढवतो. या काळात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन आणि बुद्धी यांच्यात समतोल राखणे. ग्रहांच्या प्रभावामुळे अनेक वेळा मन वेगाने प्रतिक्रिया देऊ पाहते, पण बुद्धी शांत राहण्याचा संकेत देते. अशावेळी बुद्धीचा आवाज ऐकणे अत्यंत आवश्यक ठरते. अध्यात्म सांगते की संकटाच्या काळात घेतलेला एक शांत निर्णय पुढील अनेक अडचणी टाळू शकतो. घरातील परिस्थिती कितीही गोंधळाची वाटली तरी अंतर्मन शांत ठेवले तर मार्ग आपोआप सापडतो. जे लोक या काळात स्वतःवर नियंत्रण ठेवतात त्यांना नंतर पश्चाताप करावा लागत नाही. हा काळ स्वतःची मानसिक ताकद ओळखून घेण्याचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सत्य अचानक समोर येते तेव्हा अनेक नाती कसोटीवर लागतात. काही नाती मजबूत बनतात तर काही नाती आपोआप दूर होतात. पण ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक असतात, कारण जे नाते फक्त दिखाव्यावर टिकलेले असते ते सत्याच्या प्रकाशात टिकू शकत नाही. हा काळ शिकवतो की नात्यांची किंमत शब्दांवर नाही तर कृतींवर ठरते. त्यामुळे कोणावरही त्वरित विश्वास ठेवण्यापेक्षा वेळेला वेळ देणे अधिक शहाणपणाचे ठरते. या दिवसांत अनेकांना असे वाटू शकते की आयुष्य नियंत्रणाबाहेर जात आहे, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास हे नियंत्रण सुटणे नव्या दिशेची सुरुवात असते. जेव्हा जुनी चौकट तुटते तेव्हाच नवीन मार्ग तयार होतो. या काळात जे बदल घडतात ते दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरतात, जरी सुरुवातीला ते कठीण वाटले तरी. संयम ठेवल्यास आणि सकारात्मक दृष्टी ठेवली तर हाच काळ पुढील यशाचा पाया बनू शकतो. शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा संदेश म्हणजे स्वतःवर आणि दैवी शक्तीवर विश्वास ठेवणे. प्रत्येक घडामोड ही आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच येते. घरात झालेला गोंधळ, उघडकीस आलेली गुपिते आणि आलेले आव्हानं हे सर्व अंतर्गत शुद्धीकरणाचा भाग असतात. जो व्यक्ती या काळातून शांतपणे आणि श्रद्धेने जातो त्याच्यासाठी पुढचा काळ स्थैर्य, स्पष्टता आणि मानसिक समाधान घेऊन येतो. म्हणून घाबरू नका, संयम ठेवा आणि सत्याला सामोरे जा, कारण सत्यच शेवटी मुक्ती देते. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की सत्य उघडकीस येणं हे भीतीदायक नसून मुक्त करणारे असते. घरात झालेला तमाशा हा कायमचा नसतो, पण त्यातून मिळणारी शिकवण आयुष्यभर साथ देते. संयम, श्रद्धा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर हा काळ तुमच्यासाठी चमत्कार घडवणारा ठरू शकतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात चमत्कार घडणार आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठरणार. तर मित्रांनो, या सुवर्णयोगाचा फायदा घेण्यासाठी तुमच्या मनात श्रद्धा ठेवा, सकारात्मक राहा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. आणि लक्षात ठेवा, तुमचं नशीब अधिक बळकट करायचं असेल तर हे प्रॉडक्ट एकदा नक्की वापरून बघा. हे प्रॉडक्ट तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणेल आणि सुवर्णयोगाचा संपूर्ण लाभ मिळवून देईल.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, राशी स्वामी माऊली, जेणेकरून तुम्हाला अशा भविष्यवाण्यांचे नियमित अपडेट मिळत राहतील. तुमचे भविष्य उज्ज्वल आणि समृद्ध होईल हीच माझी प्रार्थना. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.